शृंखला पाही असू दे, गतीचे गीत गाहीन, दुःख करायास आता आशवांना वेळ नाही. नमस्कार मंडळी, स्वामी संगीता व्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. आज मी पुन्हा एका नव्या व्लॉगमध्ये आले आहे. स्टडी व्लॉग आहे, late night study vlog केलेला आहे. मी 1 वाजेपासून म्हणजे अभ्यासाला बसलेली आहे. घड्याळामध्ये बघा 1 वाजायला थोडं 5 मिनिट बाकीचं आहे. मी उठली आणि थोडंसं म्हणजे फ्रेश होऊन म्हणजे अभ्यासाला बसली. स्वामी झोपलेला आहे. मी आता अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. अभ्यास मी आता सुरू केलेली आहे, कारण कसं PhD एंट्रन्सची एक्झाम आहे पुढे आणि त्यामुळे मला हे अभ्यास करणं आहे. 2-3 दिवस झाले अजिबात अभ्यास झालेला नाही. मी स्टडी चॅलेंज केलेला होता 10 दिवसाचा, तो पण मी पूर्ण करू शकली नाही, कारण घरामध्ये अजिबात तसा वातावरण नव्हता. पण अभ्यास करण्याच्या आधी मी कसं करते तर थोडं म्हणजे काहीतरी पॉईंट लिहून ठेवते मी, म्हणजे असं स्वतःचे दिनचर्याचे पॉईंट असतात ते, म्हणजे एक प्रकारे डायरी दिनचर्या म्हटलं तरी तुम्ही चालेल. त्यानंतर मग मी काय आपल्या ज्या ज्या 2 प्रश्नपत्रिका होत्या 2023 आणि 2024च्या सेट एक्झामच्या, त्या मी अभ्यास केला. आणि नंतर मग मी आपलं PhD एंट्रन्सचं जे आपलं संशोधन पद्धती आहे त्यामधील एक चॅप्टर मी अभ्यासला. तर म्हणजे मध्ये मध्ये मी पाणी वगैरे पण पियत होती, कारण रात्रीची वेळ आहे, त्यामुळे कसं रात्रीच्या वेळी जर जास्त प्रमाणात आपण पाणी वगैरे पिलं तर आपण व्यवस्थित राहतो आणि मध्ये मध्ये म्हणजे आपल्याला झोप वगैरे येत नाही. हे सगळं करत असताना स्वामी पण मध्ये दोनदा उठण्याचा प्रयत्न केला, पण मी त्याला मध्येच झोपवले व्यवस्थित, कारण कसं थांबला तो संपला हे खरं आहे. आणि जर व्यक्ती कोणताही विचार न करता नुसता जगत असेल तर कालांतराने तो संपत असतो. त्याच्या बोलण्या वागण्यात नव्हे तर त्याच्या एकूणच व्यक्तिमत्वात खूप फरक जाणवायला लागतो. असेच वागणे सुरू राहिल्यास एक सामान्य व्यक्ती म्हणून जीवन रेटत न्यावे लागते, म्हणून वेळीच सावध व्हायला हवे. आणि म्हणून मला म्हणजे असं वेळ मिळाली तर कसं कशा पद्धतीने माझा अभ्यास होईल असं मी प्रयत्न करत आहे. कसं हाती घेतलेले काम आहे तर ते पूर्णत्वास न्यायलाच हवे आणि त्यासाठी सतत प्रयत्न करायला हवे. शेवटी हे जीवन हे कर्मभूमी आहे आणि प्रत्येकाने आपापल्या परीने स्वतःबरोबर इतरांनाही आपले सहकार्य कसे मिळेल याचा विचार करून आनंदाने हाती घेतलेले कार्य पूर्ण करीत पुढे पुढेच प्रगती करत राहायला हवे. नियोजनपूर्ण हाती घेतले हाती आपली नियोजनपूर्ण आपली दिनचर्या हवी तरच आपल्या हातून काहीतरी सत्कार्य नक्की घडेल. आणि जेव्हा आपण आपल्या भूतकाळावर डोकावून बघू तेव्हा आपल्याला अप्रतिम मनापासून समाधान मिळून माणूस सुखावला जाईल. आणि खरंच आपण वेळेचा सदुपयोग करून खूप छान जीवन जगलो असं आपल्याला वाटेल. बदलत्या काळाबरोबर वेगवेगळे कौशल्य आत्मसात करणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा म्हणजे आपल्याला वेळ मिळत नाही तेव्हा वेळेचे महत्त्व कळते आणि त्यामुळे मी असं म्हणजे रात्रीचा अभ्यास सुरू केलेला आहे. आता 4:30 वाजलेले आहे, स्वामी पण झोपलेलंच आहे.
म्हणजे आता अजून मी पुन्हा पाणी वगैरे पिली अजून आणि अजून पुन्हा अभ्यास सुरू केलेला आहे. तर त्यामध्ये मी आज आता म्हणजे आधी कसं दोन संशोधन म्हणजे पेपर होते माझे दोन, ते दोन पेपर माझे 200 प्रश्न माझं ते रिव्हिजन झालं. त्यानंतर मग मी संशोधन पद्धतीतलं चॅप्टर घेतली आणि त्यामध्ये ते म्हणजे संक्षिप्त शब्द वगैरे होते ते मी अभ्यासले आणि व्यवस्थित अभ्यास झाला. बघा इथं या पुस्तकामध्ये एक थोडं कोड लिहिलं आहे, ते बघा, स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी आवश्यक असतो सेल्फ स्टडी आणि स्वअभ्यास. बघा, सेल्फ स्टडी आणि स्वअभ्यासच कोणत्याही एक्झामसाठी खूप महत्त्वाचा असतो. आता वाजलेले आहे 5:30, 5:30 वाजलेले आहे. त्यामुळे मग मी आता थोडं पाणी वगैरे पिलं आणि असं थोडासा खूप असं आळस शरीर असं अखडल्यासारखं झालं होतं, ते व्यवस्थित केली आणि पुन्हा मग थोडं अभ्यास केली, अर्धा तास तरी अभ्यास पुन्हा सुरू केली आणि पूर्ण अभ्यास पुन्हा म्हणजे पाणी पिता पिता अभ्यास केली आणि नंतर मग थोडा अर्धा तास अभ्यास केली आणि अभ्यास करून आता वाजले घड्याळामध्ये 6. आता मी 1 तास तरी मी झोपणार आहे, कारण कसं खूप असं 5 तासाचा अभ्यास झालेला होता, त्यामुळे मी 1 तास तरी झोपली. म्हणजे 7, 7:15ला मी उठली. तेव्हा म्हणजे गेटमध्ये पेपर आले होते, मग पेपर घेतली आणि ते पेपर थोडं 10-15 मिनिट मी थोडंसं चाळत बसली आणि पाणी वगैरे पिऊन स्वतःचं म्हणजे फ्रेश होऊन सगळं कामं आटपत गेली. त्यानंतर मी माझे रोजचे काम सुरू केली. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.